शिवाजी महाराज की अरे तुम जब तक खून चलेगा तब तक के हथियारों से.
भले बऱ्याचशा माझ्या बहिणी इथं आहेत, त्यांचे मुलं सुद्धा इथं, लहान लहान लेकरं इथं आहेत आणि तुम्ही मायबाप सरकार म्हणून जर हे सहन करत असाल तर आम्ही संभाजी ब्रिगेड हे कधी सहन करणार नाही. जर यांना तात्काळ न्याय मिळाला नाही तर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, अडतीस जिल्ह्यामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही आंदोलन पुकारू आहोत. त्यामुळं सरकारला माझं एक आव्हान आहे की तात्काळ तुम्ही महाज्योती आणि सारथीचा निर्णय घ्या आणि शंभर टक्के फेलोशिप आमच्या या विद्यार्थ्याला प्रदान करा, अन्यथा संभाजी ब्रिगेडची तुमची गाठ आहे. महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करू, नंतर मग तुम्ही आणि आम्ही ही लढा, पुढचा संघर्ष आम्ही आमच्या पद्धतीने करू. संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलने मग आम्ही आमचं आंदोलन करू, त्यावेळेस तुम्हाला जड झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं या प्रसंगी.